आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, महाराष्ट्रातील लेटेस्ट सोयाबीन अपडेटेड रेट काय आहे. याच्यामध्ये नाशिक असेल, पुणे असेल, लातूर असेल या महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा आपण सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. हिंगोलीमध्ये आज सर्वात जास्त बाजारभाव मिळालेला आहे 4300 रुपये. आवक किती आलेली आहे, सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव आणि सरासरी बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. सर्वात आधी बघणार आहोत बघा लातूर येथील आजचा सोयाबीन बाजारभाव. लातूर येथे जी डागी सोयाबीन आहे हिला कमीत कमी बाजारभाव मिळाला आहे 3000 ते 3200, सर्वात जास्त बाजारभाव मिळालेला आहे 3400. लातूर market हे सोयाबीनसाठी प्रसिद्ध मार्केट मानलं जातं. यानंतर लातूर येथे जी एक नंबर सोयाबीन आहे हिला बाजारभाव मिळालेला आहे 3500 ते 4100 रुपये. सरासरी बाजारभाव लातूर सोयाबीन मार्केटमध्ये आजच्या मितीला आपल्याला मिळालेला आहे 4100. यानंतर महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट अपडेट बघणार आहोत. परभणी 3900 ते 4000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळालेला आहे. आवक आलेली आहे परभणी या शहरामध्ये एकूण 80 क्विंटल आवक आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं शहर जे आहे ते आहे निफाड. निफाडमध्ये 3800 ते 4100 रुपये सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे. आवक आलेली होती निफाडमध्ये 24 क्विंटल. निफाड हे शहर नाशिकजवळील अंतरावरती, थोड्या अंतरावरती असणारं शहर आहे. यानंतर पुढचं महत्त्वाचं शहर आहे अकोला. अकोला या ठिकाणी आवक आलेली आहे 3600 ते 4100 रुपये बाजारभाव मिळालेला आहे. एकूण आवक आलेली आहे 130 क्विंटल. विदर्भातील अकोला तूर असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल या सर्व पिकांसाठी महत्त्वाचं शहर आहे. आज सर्वात जास्त बाजारभाव जो मिळालेला आहे तो बाजारभाव मिळालेला आहे सोयाबीनचा हिंगोली शहरामध्ये 4000 ते 4300, सरासरी बाजारभाव आहे 4100 आणि एकूण आवक आलेली आहे 200 क्विंटल आवक आपल्याला पाहायला मिळते. यानंतर नाशिकमध्ये 3800 ते 4100 रुपये बाजारभाव आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतो. आवक आलेली आहे नाशिक सोयाबीन मार्केटमध्ये 95 क्विंटल. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव हे मोठ्या प्रमाणात स्थिर असल्याचे पाहायला मिळते. 4000, 4100, 4200 ते 4300पर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रात बुलढाणा या शहरामध्ये 3400 ते 4100 रुपये बाजारभाव आहे. आवक आलेली आहे 187 क्विंटल. महाराष्ट्रातील सर्व शहरांतील लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट, त्याचबरोबर कांदा मार्केट रेट व तूर मार्केट रेट सर्वात आधी बघण्यासाठी आमच्या चॅनलला की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रात आज एकूण सरासरी बाजारभाव जो आहे 40.2 रुपये, सर्वात जास्त बाजारभाव 4100 परभणी या ठिकाणी प्रायव्हेट मार्केटमध्ये मिळालेला आहे. सरासरी बाजारभाव 4100 4200 रुपये आज आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतो. लासलगाव 40.19 सरासरी, परभणी 39 रुपये अशा पद्धतीने आजचे बाजारभाव आपल्याला सांगता येतील. त्यानंतर किलोमागे किंमत जर बघितली तर दिनांक 26 तारखेला 40.15 ही किलोमागे किंमत आहे. महाराष्ट्रात गजानन कृषी प्रायव्हेट मार्केटमध्ये आज 4250 रुपये हा मार्केट भाव मिळाला होता. तर परभणीमध्ये 3900, तर इतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 3800 ते 4200 4300 रुपये सरासरी बाजारभाव हा स्थिर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील latest market updated rate, market rate forecasting व प्रिव्हियस रेट असे सर्व प्रकारचे रेट जाणून घेण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चॅनलच्या माध्यमातून आपण अंदाज देत असतो. येत्या काही दिवसामध्ये ब्राझीलची जी काही मार्केटमधून सोयाबीन येणार आहे त्याचा परिणाम महाराष्ट्रातील मार्केटवरती मोठ्या प्रमाणात होऊ शकतं, कारण ब्राझील हा सगळ्यात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.